तुमच्या आयुष्यात अशी वेळ आली आहे का जेव्हा तुम्हाला वाटतं की तुमचं भाग्यच खराब आहे, की कितीही मेहनत करा पण यश काही मिळत नाही? पण मित्रांनो, यश हे चुकून मिळत नाही, ते कमवावं लागतं. आणि आज मी तुम्हाला अशा पाच गोष्टी सांगणार आहे ज्या तुमचं संपूर्ण जीवन बदलू शकतात. शेवटपर्यंत पहा, कारण शेवटच्या पॉईंटमध्ये सगळ्यात मोठं रहस्य आहे. आत्मविश्वास, सेल्फ बिलीव्ह. सर्व यशस्वी लोकांची एकच खासियत आहे, आत्मविश्वास. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुमच्यात असीम शक्यता आहे. अब्दुल कलाम म्हणायचे, स्वतःवर विश्वास असेल तर यशाची वाट निर्माण होते. फक्त विचार करा, जसे की तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पूर्ण श्रद्धा ठेवता तसंच यश तुमच्या जवळ येईल. एक गरीब मुलाने खूप मेहनत केली आणि अपयश आलं, तरीही त्यांनी हार मानली नाही. शेवटी तो देशाचा टॉप उद्योगपती झाला. हा आत्मविश्वास तुमच्यात हवा. डिसिप्लिन, शिस्त. तुमचं यश पन्नास टक्के तुमच्या शिस्तीवर अवलंबून आहे. सकाळी लवकर उठा, वेळेचा आदर करा आणि नको त्या गोष्टींवर वेळ घालवणं थांबवा, कारण शिस्त म्हणजे तुमच्या यशाचं तिकीट आहे. एका तरुणाला क्रिकेटपटू व्हायचं होतं, पण रोज पाच वाजता उठून प्रॅक्टिस करणं त्याला कंटाळवाणं वाटायचं. एक दिवस त्याने ठरवलं, फक्त सहा महिने प्रयत्न करून पाहतो, आणि सहा महिने तो स्थानिक टीममध्ये सिलेक्ट झाला. आहा, हा आहे शिस्तीचा प्रभाव. कठोर परिश्रम, हार्डवर्क. यशस्वी लोक कधीही मेहनतीला घाबरत नाहीत. मेहनत करा, पण स्मार्ट मेहनत. प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन शिका, कारण शिकणं थांबलं तर वाढ थांबते. धोनीची कहाणी आठवा. एक साधा रेल्वे कर्मचारी ते भारताचा सर्वोत्कृष्ट कर्णधार. त्याच्या मेहनतीमुळे आज त्याला जग ओळखतं. नकारात्मक लोकांपासून दूर राहा. तुमच्या आजूबाजूला असे असतील लोक जे की कायम म्हणतात, हे शक्य नाही, तुला जमत नाही. अशा लोकांपासून दूर राहा, कारण त्यांच्या नकारात्मकतेमुळे तुमचं मनोधैर्य कमी होतं. रिअल लाईफ एक्झाम्पल, स्टीव्ह जॉबला त्याच्या कंपनीतून काढून टाकलं होतं, पण त्यांनी हार मानली नाही. पुढे त्यानेच ॲपलला पुन्हा नंबर वन बनवलं. कधीही हार मानू नका. Never give up. शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा नियम, हार मानू नका. तुम्हाला कधी कधी वाटेल की काहीच होत नाही, पण लक्षात ठेवा, सूर्य उगवायच्या आधीच रात्र अंधारलेली असते. प्रत्येक मोठ्या यशाच्या मागे अपयश असतंच. थॉमस एडिसनने एक हजार वेळा अपयश अनुभवलं, तरी त्यांनी लाईट बल्बचा शोध लावला.
जर त्यांनी हार मानली असती तर आज आपण अंधारात असतो. आज आपण या पाच गोष्टी पाहिल्या: आत्मविश्वास, शिस्त, मेहनत, सकारात्मकता आणि चिकाटी. हे पाच नियम तुमच्या जीवनात पाळा आणि बघा, तुमच्या आयुष्यात जादू घडेल. आता मला सांगा, तुमचं यश कोण थांबवू शकतं? कोणीही नाही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा, कमेंट करा तुमच्या आयुष्यात सर्वात मोठं ध्येय कोणतं आहे आणि हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतरांनाही प्रेरणा मिळेल. आणि Navutkarsh मराठीला सबस्क्राईब करा.